ही आठ हजार पाच ऊस आहे. ह्याची रनिंग आहे का एकशे पन्नास फूट एकशे बावन्न फूट रनिंग आहे बघा ह्याची ऊस. आणि हे चार महिन्याचा ऊस आहे, तुम्हाला धावतो चला. चार चार महिन्याचा ऊस आहे बघा, ह्यो इतका वाढ आहे ऊस चार महिन्याचा. चला तुम्हाला पुढचा ऊस धावतो. आपल्या गायांना ऊस तुम्ही म्हणताय आम्हाला चारा पुरत नाही, तू तुझं कसं काय बागायचं? ह्यो सगळा ऊस आहे असा. आणि तुम्हाला कमी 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 वाटत असेल का तर तिकडून आपण गायांना घालीत आणला. ह्यो इकडे बघा, हे असा कमी कमी आला काय कमी कमी आला, आपण तिकडून घालीत आणला असा खाली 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 खाली. आणि ह्यो का ही ना आता ही अर्ध्या एकराची पट्टी बरोबर ती तुम्हाला पुढं दिस पुढं दिसतोय का तुम्हाला? चला जातो पुढं आता, चला तुम्हाला जातो पुढं. आणि बघा कोंबड्या सुद्धा आपल्या किती लांब आल्या खाया. आता हे आहे ना इकडे ऊस आहे ना, ते तिकडून असं म्हणजे खाली खाली होता आला का तिकडून आपण तोडीत आणलाय असा. आता बघा हे पट्टा कडाला आला बरं का. आता हे पट्टा कडाला आला म्हणजे अजून एक थोडा ऊस राहिला एक सात आठ दहा गाड्याचा. तुम्हाला ऊस धावतो तो किती वाढला, हे दहा महिन्याचा ऊस आहे. तुम्हाला मोजून धावतो कांड्या.
त्याला काय खत बित काय टाकलेत?
याला शेणखत घातलेलं आहे आपण, शेणखत आणि मीठ. वरखत बिरखत काय घातलेलं नाही एवढं. तेव्हा तुम्हाला मोजून धावतो खत, खतच म्हणतोय, ऊस मोजून धावतो.
कांड्या ऊसाच्या.
हा ऊसाच्या कांड्या मोजून धावतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस उनतीस तीस आणि एकतीस. एकतीस कांड्यावर ऊस किती? नऊ ते दहा महिन्याचा ऊस आहे. अकरा महिन्याचा अजून झालेलाच नाही. अकरा महिन्याचा होईना आपण कवा, आपण दिपाळी होऊन दोन महिन्यांनी लावलेला आहे, तेव्हा बारा महिन्याचं म्हणजे रानाला वापसच नव्हतं.
रानाला वापसच नव्हतं तवा.
आणि हे ऊस काय आहे ना कारखाना बिरखान्याला ना, हे फक्त स्पेशल गायांसाठी ऊस. आता ह्या एवढा ऊस संपला का, एवढा ऊस संपला की हो का आता ह्यो ऊस ह्या ह्यो कट आला.
हे काय ह्या पायपाच्या वरचा कट या.
ह्यो आहे ना ह्यो पायपाच्या वरचा कट आला, ह्याला आपण ड्रिप केलं. आणि ह्यो ऊस आहे का ह्यो संपला की अर्धा एकर ह्यो बी ऊस आहे. ह्याची बी अशी लांबी ना अशी एकशे पन्नास फुटाची लांबी आहे बघा. आणि अशी ना अशी बी एकशे पन्नास फुटाची लांबी आहे. तुम्हाला बघायचं आहे किती ऊस आहे ह्यो, तुम्हाला बघायचं असलं तर पुढून बी लावतो. आणि ह्यो संपला की आता ह्यो चालू करायचा आणि ह्यो संपुस्त मग खालून गाला येतोय. ए चल रे तू. ह्या ऊसाला आहे ना गोमतरा वाट आहे ना तरी ड्रीप वॉटर स्लरी आणि गोमूत्र सोडलंय, थोडं मीठ खतं बितं सोडलेली उली उली. तेव्हा ऊस आहे ना ह्यो ऊस तुम्ही म्हणता ना तो पंचवीस कांड्यावर गेला, ह्यो कस काय पंचवीस कांड्यावर गेला नाही. ह्यो आपण आधी घातला होता, ह्या ऊसाच्या आधी घातला होता. ह्यो घातला आणि तिकडून सुरुवात केली, तिकडून
त्या बेण्यावाल्यांना दिलता तरी पण.
तो बेनेवाल्यांना दिलता, थोडा दिलता बेनेवाल्यांना, तिकडून संपुसतो ह्यो घालायला आला.
हम्म.
पुन्हा ह्यो संपुसतो, ह्यो घालायचो, ह्यो संपुसतो, पुन्हा ह्यो घालायचो. आपण ऊस धरतो चार बाऱ्या, शेणखत फिरकत भरपूर घालून आहे ना ऊस धरतो किती बाऱ्या, चार बाऱ्या धरतो. आणि चारही बाऱ्या गायांना घालतो, पण आपल्याला खायला सरत नाही गायांना आणि काय नाही. आता चला तुम्हाला ऊस फिरून धावतो ऊस किती आहे. आता हे तीस सुद्धा ऊस आहे बघा, तीस सुद्धा. त्याच्यामुळे आहे ना आता तुम्ही म्हणता तिकडून मोठाला दिसतोय आणि इकडून बारीक दिसतोय. आता साठ लागेल तर आपण तिकडून घालीत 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 इकडं आलतो, त्याच्यामुळं बारीक बारीक आहे. खाल्ल्या पट्टीचं कसं बारीक बारीक आहे, असं इकडून घालत आला, तिकडून घालीत आलं की पुन्हा खाल्ल्या पट्टीला खालून घराकडून घालीत यायचो. चला बरं,
आता हे मोडायचा या,
आता ह्यो मोडायचा आणि खालून चालू केलं, ह्यो दुसरा लावायचा, तो संपुष्ट पुन्हा ह्यो आला पाहिजे.
पण शेणखत भरपूर घालायचं.
तुम्ही म्हणता हे डांब डवकं ही पाऊस काळात म्हणजे शहरात येत नव्हतं. आता आपल्या राशीच्या गडाचं थोडं हाणलं होतं, तर तुम्हाला किती ऊस आहे धावतो. ऊस आहे ना असा सगळा पडून जॅम जॅम झालाय, म्हणजे माल काय गायांना कमी निघत नाही, भलता ऊस निघतो गायांना.
पडल्या उलट वाढतो चांगला.
ऊस पडल्यावर तर वाढतोच, पण आता पडण्याला कोण काय करणार आहे. आणि आठ हजार ऊस पाच आहे ना, त्याचं तुम्हाला चला पुढं तुम्हाला जाऊ काय कंडिशन आहे. आठ हजार ऊसाचं वाढ किती लांब आहे बघा, हे वाढ लांब लांबलं तर कसं वाढ, आणि खायला बी कावळा झेर किती बारा महिन्याचा हो नाही तर पंधरा महिन्याचा हो, ऊस निभार होत नाही. आणि आता हे रान आहे ना आपलं हे खाली, आता ह्याच्यात मुरगा स्किंग लावायचे बघा, पण ह्याच्यात अजून काय वापसा नाही आणि काहीच नाही. आणि या पुढे तुम्हाला ऊस दाखवतो अजून किती आहे. गायांना खायला सरत नाही आपल्याला, सरत नाही. किती घालू द्या गायांना नाही ना, किती गायांना घातलं तरी ऊस सरत नाही. दोन अडीच एकर रान असलं ना, अडीच एकर किंवा तीन एकर, वीस गायांच्या बापाला बी खायला सरत नाही. त्याच्यामुळं आपण
पण पाण्याचं बी नियोजन पाहिजे ना तसं.
पाणी पाहिजे, पाणी बी पाहिजे, पाणी नाही ना, मग ज्याला पाणी त्याने ऊस लावायचा, कोणी बी ऊस लावायचा नाही.
उन्हाळ्याचा ऊस लावला तर ऊसाला पाणी नको का? हा, कोणी पण लावून लय चुकीचं या मोठं.
भलता ऊस वाढलाय,
भरपूर असा वाढला या, पडलाय बी तितकाच. पण आता
वाढलाय बी तितका. आता हे ऊस आहे ना, तुम्हाला वाटत असन एवढा अजिबात ह्यो ही वरली पटी सात महिने सरत नाही. सात महिन्यात आहे ना खाल्ला पडून जाम होतो या. त्याच्यामुळे आहे ना ऊस इतका परवडतोय गायांना बोलायचं नाही. एक एकर ऊस असला ना वीस गायांनी किती बी खाऊ द्या. आणि हे ऊस आहे ना, हे टिपरू आपल्याला विकायचं नाही, कारखान्या बिरखान्याला द्यायचं नाही. आपल्याकडे घरचाच कारखाना लय मोठा आहे.
आणि मिनरल मिनरल मिक्सचर दिली ना
किती मिनरल मिक्सचर दिल्या ऊसाने काय अडचण येत नाही. आणि तुम्हाला आता ही पण चारा चाला का, चला आता तुम्हाला मुरगा स्टिंग धावतो.
फक्त. बघा रानात आल्यावर फळक पण खायला भेटते तर. आणि किती वर्षाचं ही पेरूचं झाड?
हे असं तीन एक वर्षाचं असं.
हा, भरपूर दिवसाचा जितकं तोडा करीन ना तितकं पुन्हा येतं.
आता मुरगास किंग आहे का, सगळा प्लॉट आहे बघा, पड्याल्या साईडनी संपलाय. आता बघा इथं चालू केलाय आपण. खायला अजिबात अडचण येत नाही. चौदा गायची आपल्या बापाने किती संपवली. आता मुक्त गोठा झाला ना, अजून गाप कोणी पाच सात गाय टाकतो, किती बी खाऊ द्या गाय. ही मुरगास किंग आहे का, हे मुरगास किंगची दहावी ते अकरावी कापणी, म्हणजे अडीच महिन्याला कापणी धरली तर महिन्याची चार, दोन महिने, दहा महिन्याच्या आठ, बारा, म्हणजे दोन वर्षे झाले बघा ह्या मुरगास किंगला. त्याचा फुटवा फिटवा एक नंबर आहे. ह्याने दूध शंभर टक्के निघतंय. तुम्ही प्रत्येकाने लावा अर्धा एक एकर. आता हे माझा अर्धा एकर आहे, अजून खाली अर्धा एकर लावतोय बघा.
घरा घरापाशी काय हाय
त्याच्यामुळे आणि घरापाशी काय दोन्ही गुंठ असं, पण सगळ्या गायांना चारा करायचा आहे. ह्याच्या वर एक पटी राहिली आपली, सगळ्या अर्धा अर्ध्याच्या करायच्या पट्यात. आपल्याला आहे ना गायांचं कसंच खायला सरत नाही, किती बी गायांनी खाऊ द्या.
आणि त्यांच्या जीवावर
आणि त्यांच्या जेवावर आहे ना आपण शेततळ केलंय दहा अकरा लाख रुपयाचं, फक्त त्यांच्या जेव्हा केलंय. असं रानातल्या पा समजा पिकावर लय मावाका केली असती आणि कुठं काय दुसरं लावलं असतं आणि अशा अतिवृष्टी झाली असती, सगळं उपळून गेलं असतं. आता ह्याला काय कणीस यायची वाट बघायची, ह्याला काय कणीस यायची वाट बघायची का काय, बरडून खाऊ द्या ना काय. आणि कसं कवळं जार आहे तुम्हाला बघायचं काही काढू हे बघा, इतकं खायला गोड आहे ऊसा, इतकं काटवाळा इतकं एकच नंबर खायला गोड आहे. आणि चुई बी ना आपल्या काटवाळा निघते बघा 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 बघा, एकच नंबर ऊसा इतकं गोड आहे खायला. त्यामुळे कोणी बी लावा मुरगास किंग, काय अडचण येत नाही.
फक्त लावा, लाव, हा फक्त लावित राहा.
लावा.
लावलं ना गायांच्या चाऱ्याचं टेन्शन राहत नाही, बिलकुलच नाही बघा.
चला आता थांबायचं का करायचं का समाप्त?
Bye bye.
जय हिंद, जय महाराष्ट्र.